तर आपण आहोत बोरी या ठिकाणी. बोरीच्या बाजारामध्ये अचानक आपल्याला काही ग्रामस्थ दिसलेत. तुम्ही मांजरवाडीवरून बोरी गावात आलात आज.
बरोबर.
काय संदर्भ, काय चर्चा काय असेल?
आज हे आहे ना.
काय?
सभा आहे.
बाजार आहे आज.
हा, मग सभा आहे ना आज.
सभा आहे.
हा.
कुठे सभा आहे आज?
बाजार तळावरती बोरीच्या.
कशा संदर्भात, कोणाची सभा आहे काय?
जयश्रीताई खंडागळे.
अजून?
आणि निलताई आणि राजकुमार गाडगे.
राजू शेठ गाडगे.
राजू शेठ गाडगे.
हा.
मग तुम्ही सभेला आलेत?
सभेला आलो.
म्हणजे मांजरवाडी गावचा परिसर, मांजरवाडी गावचा परिसर इकडं.
आमचा उमेदवार आहे ना जयश्रीताई खंडागळे.
बर.
त्यासाठी, त्यांच्या प्रचारासाठी आलो आम्ही.
प्रचारासाठी आले.
हा.
अजूनही शेजारील गावाचे उमेदवार आहेत?
हा, आहेत.
आणि पूर्वीचा मतदारसंघ मांजरवाडीचा आमच्या माऊली शेठ खंडागळ्यांची पूर्वीची 5 वर्षाचा हा पूर्वीचा जुना मतदारसंघ आहे. पूर्वी कांदळी गट म्हणून होता. त्या त्या मतदारसंघामध्ये माऊलीची भरमसाठ काही कोटी रुपयांची कामे आहेत आणि माऊली सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये 12ही महिने 24 तास कामाला असते.
लोकांच्या सेवेसाठी असतात.
दादा, तुम्ही काय सांगाल?
बोला.
मग आता माऊली शेटणी तुम्हाला असं वाटत नाही का बुवा, मशाल चिन्हामधून धनुष्यबाण चिन्हामध्ये प्रवेश केलाय?
नाही, तो वरिष्ठांचा निर्णय आहे ना. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, त्यांना जे सोयीचं वाटलं त्यांनी नाही नाही, अजिबात नाही.
पक्षाने माऊली शेटला नाकारले असं तुम्हाला वाटत? अन्याय झाला असं वाटत?
नाही नाही, बिलकुल नाही.
मशाल चिन्हाकडून अन्याय झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, थोडाफार झाला, पण तो आता तो त्यांच्या वरच्या पातळीचा विषय. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते जय श्री वहिनीचा प्रचार करायला आलोय.
मशाल आणि धनुष्यबाण एकच चिन्ह आहे.
एकच आहे.
माणसं बी तेच आहे. माणसं काही बदली झाली नाही, फक्त माणसाचे विचार बदली झाले. हा, माणूस आहे, माणूस जागेवरतीच आहे. माऊली खंडागळे शिवसेनेचे कट्टर आहे, निष्ठावंत आहे आणि ते जागेवरतीच आहे.
बरं, आता दुसरा प्रश्न असा विचारतोय का जे काही तालुक्याचे विद्यमान आमदार आहे शरददादा सोनवणे यांनी विश्वास ठेवून जे श्री खंडागळे यांना तिकीट दिलंय, विचार करून दिला असावा?
विचार करून, कामाचा माणूस पाहून. जयश्रीताई ही कामाची माणूस आहे, शिकलेली बाई आहे आणि सर्वांच्या सुखादुखात ते पण आहे. आमच्या मांजरवाडीमध्ये बचत गटाचं त्यांचं काम चांगलं आहे.
तुम्हाला आता काय, तुम्हाला काय वाटतंय बुवा, विद्यमान आमदार आहे शरददादा सोनवणे यांनी जयश्रीताई खंडागळे यांना विचार करून तिकीट दिला असावा?
100%.
तुमच्या मांजरवाडी परिसरात जयश्रीताई खंडागळे असेल किंवा माऊलीदादा खंडागळे असेल, त्यांचं काम कसं आहे?
एकदम चांगलं.
आजूबाजूच्या लोकांच्या सुखदुःखात वगैरे येतात?
100%. सकाळी त्यांचा, सकाळी त्यांची दसकरीच्या घाटावरच असते. लोकांच्या सुखात दुःखात जातातच ना.
बरोबर.
हा.
मग आता तुमची पसंती, मांजरवाडी गावची पसंती कशी राहील?
धनुष्यबाण.
तुमची पसंती कशी राहील?
धनुष्यबाण, जयश्रीताई खंडागळे म्हणजे सर्व शिवसेनेला बाळासाहेब ठाकरेंना मानणारा आमचा गट आहे पूर्वीपासून आणि सर्व माऊली खंडागळे आणि शाबीरभाई शेख यांना मानणारा गट आहे आमचा सर्व पूर्व बोरी.
दादा, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही मांजरवाडीवरून आलात, काही सभा आहे?
हो, सभेसाठी झालं.
उमेदवार वगैरे माहित आहे तुम्हाला?
हो.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
माऊली शेठ खंडागळे यांच्या सौभाग्यवती जयश्री ज्ञानेश्वर माऊली शेठ खंडागळे आणि गाडगे राजकुमार साहेब या गटातून आहेत आणि तिकडे निलक साहेब.
माधुरी ताईनीला काय? तुमचं मतदारांना काय आव्हान असेल?
कारण मतदारांनी यापूर्वी माऊली शेठ खंडागळे यांनी जी कामं केली त्याची पावती म्हणून त्यांना मतदान केलं पाहिजे. कामाचा माणूस आहे आणि आता जयश्रीताई खंडागळे या सुद्धा एक उच्च शिक्षित शिकलेला उमेदवार आहे. असं म्हणजे काम करण्याची तडप त्यांची चांगल्या प्रकारे आहे, म्हणून खोडद बोरी गटाने त्यांचा 100% विचार करणारच आहे.
तुम्हाला असं वाटतंय का बुवा, आता विद्यमान आमदार आहे शरददादा सोनवणे यांनी जयश्री ज्ञानेश्वर खंडागळे यांना तिकीट दिलंय, यापुढे पुढील 4 वर्षाच्या काळात विकास होईल असं वाटतंय का त्यांच्या माध्यमातून?
हो, 100%.
किंवा व्हायला पाहिजे का?
हो, 100% होणारच, व्हायला पाहिजे काय, होणारच.
इथल्या मतदारांना फायदा होईल त्याचा?
हो, सर्वांना फायदा होईल. यापूर्वीही फायदा झाला, आताही यापुढेही फायदा होईल.
तुमचं काय आव्हान असेल मतदारांना?
काय नाही, सगळ्यांनी जयश्रीताईंना किंवा धनुष्यबाणा जेवढे उमेदवार आहेत त्यांना मतदान करा.
माऊली शेठ खंडागळे सगळ्यांच्या सुखादुखात असतात. पद असू नाही तर नसू, त्यांना फक्त एक फोन गेला ना तर ते कोणाच्याही बी कोणतंही काम असू द्या, ॲक्सिडेंट असू द्या, कोणतंही बी पाण्याची दुर्घटना असू द्या, पाटाला पाणी सोडायचे, नदीला पाणी सोडायचे, त्याच्यासाठी सर्वात पहिले माऊली खंडागळे शेतकऱ्यांच्या हितासाठी पहिला प्रश्न घेऊन ते उठतात.
आता मांजरवाडी गावातून तुम्ही म्हणताय खंडागळे आहेत, नाही जयश्री खंडागळे, तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
आम्ही आमच्या मतदाराला, सुशिक्षित मतदार आहेत, कामाचा माणूस आहे, सर्व कामाचे माणसं आहेत, त्यांनाच मतदार आणि धनुष्यबाण, फक्त धनुष्यबाण.
चला, दादाची पसंती धनुष्यबाण आहे. तर आपल्यासोबत अजूनही काही बाबा आहेत. बाबा नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सावलेराम गांडूळ.
गांडूळ. गाव कोणतं?
मांजरवाडी.
आता तुम्ही इथं बोरीत आहेत?
बोरीत, हा.
काय बाजार नाही लागत?
नाही, सभा आहे माऊली खंडागळेच्या मिशेची, ते त्या सभेला आलो.
अजून कोण आहे उमेदवार माहित आहे का?
ते घाटगे भीमराव सावंत.
राजकुमार गाडगे.
हा, राजकुमार घाटगे आणि निलक म्हणून वडगावचे.
माधुरी ताई निलक आहेत. मग आता तुम्ही सभेला आलात?
हा.
किती लोक आलात?
बरेच लोक आले मांजरवाडीचे. मांजरवाडीचे उमेदवार म्हणल्यावर सगळीच बहुतेक आले, भेटले.
म्हणजे मांजरवाडीवरून सभेसाठी बोरीला आलेत.
म्हणजे एवढा प्रतिसाद चांगला आहे त्यांना.
माऊलीसाठी लोक झटणार आहेत एवढं नाही.
माऊली शेठ जातात का लोकांच्या सुखदुःखात जातात?
अहो लय निदान नाही म्हटलं तरी पप्पा हॉस्पिटलमध्ये पैसे तरी कमी करा डॉक्टरला लावतात, इतकं त्यांचं काम आहे.
तुम्हाला काय एखादा अनुभव आहे का असा?
आहे म्हणजे काय झालं, आमचा स्वतःचा नातू ज्यावेळी ऍडमिट होता तेव्हा कवडे टाकून थोडी परिस्थिती होती, पॉवरफुल औषध दिली होती, पोरगा बेस्ट झाला होता.
बर
मग माऊली खंडागळे यांना कळल्यानंतर त्यांनी आले, कवडे डॉक्टरांना बोलले. मग तो ओलपच्या बेन पोरगा केमला, ओलप आमदारांचा मुलगा केमला होता, त्यांना फोन केला, ते म्हणले येऊ द्या.
बर.
त्यांनी तपासलं, म्हणजे काय नाही, पॉवरफुल औषध दिल्यात, काय होणार नाही, काही डॉक्टर होणार काय नाही, तुमचं पेशंट चांगलं झालं, घरी जा. म्हणजे इतक्यापर्यंत त्यांनी काम केलं माऊलीने.
जयश्री ताईंचं काम कसं आहे?
अहो आता माऊली सकाळी जातात, रात्रीचं 12ला येतात, तर सगळं तिला करावं लागतं ना, सगळे घर दार प्रपंच सगळा तिला बघावं लागतं.
प्रचारही अगदी जोरदार चाललाय.
हा हा प्रचार जोरात.
मांजरवाडी गावची पसंती कशी राहील हो?
सहसा आता बाबू पाट्यातच जाणार ते, त्यांच्या मिसेससाठी जाणार, कारण आता माऊली तिकडे म्हटलं बाकी काय त्यांनाच दान देणार.
आता हे जे काय आजूबाजूची गावं आहेत नाही का, कोडद असेल किंवा निमगाव असेल, पारगाव असेल, कावळ पिंपरी असेल, बोरी असेल, कसं कशी राहील पसंत, परिस्थिती कशी राहील काय?
हा चांगली पसंत आहे. त्याच कसं झालं की माऊलीच्या इकडे सुद्धा धावतं काम आहे, कुठेही सुखादुखात ते धावतात, त्याच्यामुळे प्रेम चांगलं आहे.
मतदारांना काय आव्हान असेल तुमचं?
हा
मतदारांना काय आव्हान असेल तुमचं?
मग नावात अशा चांगल्या माणसालाच मतदान द्या की संकटात धावणारा, दुखणारा, कामाचा, बाकी काय असणार आहे. आणि त्यांना माहिती आहे की हा खरोखर चांगला मनुष्य आहे.
चिन्ह वगैरे काही माहित आहे तुम्हाला त्यांचं?
हा हा आहे माहिती आहे, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. दादा तुम्ही तुमचं काय नाव?
लक्ष्मण गंगाराम मुळे, मांजरवाडी.
मुळे, गाव मांजरवाडी.
मांजरवाडी.
मग आता तुम्ही इथं बोरीत आलात,
हा,
काय बाजार न्यायला?
बाजार नाही, प्रचार सभा.
प्रचार सभा. कोणाची प्रचार सभा आहे?
माऊली खंडागळ्यांची मिसेस उभी आहे, गाडगे आहे,
बर. हा हा.
निलताई आहे, माधुरीताई, राजकुमार गाडगे, जयश्रीताई खंडागळे.
माधुरी ताई निलख, राजकुमार गाडगे, जयश्रीताई खंडागळे.
हा,
चिन्ह काय वगैरे माहित आहे?
धनुष्यबाण.
या गटात कसा प्रतिसाद राहील
चांगलं राहील माऊलीला.
माऊलीला?
हा, धनुष्य असू द्या ना, कामाचा माणूस आहे माऊली,
अजूनही उमेदवार आहेत ना शेजारील गावच्या, कल्पना वैभव काळे आहेत, कामाचा माणूस.
झोपत पाळणारा माणूस माऊलीच आहे आमचा.
माऊली शेटचं एखादं चांगलं काम सांगता येईल तुम्हाला?
भरपूर कामं केले त्यांनी.
एखादं सांगा ना,
आता एखादं काही जो येतोय नाही तिथं ते वाटणारच आहे प्रत्येकाला.
एखादा सुखदुःखाचा प्रसंग सांगा
सुखदुःखाचा म्हणजे त्यांनी आडी अडचणीत कोणी ऍक्शन होऊ, कोणी तुमचं शाळेचे काम, परत डॉक्टर, औषध पिऊ नाही तर पाण्यात बुडून जाऊ, ते सगळ्या धडपड करणारा माणूस आहे.
तुम्हाला, एखादा काय अनुभव?
आम्हाला आहे ना, एकदा आमचं पटण्याला एक माणूस ऍक्शन झाला मशीन ओढता ओढता पटण्यावरून बॉडी त्यांनी ताणली होती, पटण्यावरून बिहारमधून माऊली शेटने.
बर बर. माऊली शेटने, माऊली शेटचं काम एवढं चांगलं आहे.
तुला काय सांगायचं, एकदा इथं ऍक्शन झालता, हे आपलं हे ना इथं कोणतं आहे? त्या शिर्डीच्या अलीकडे कोणतं आहे ते पॉवर हाऊस, याचा छगन गेला.
हा, छगन परत आपला तो.
म्हणजे बरीचशी लोक अशी अक्षरमध्ये जाऊ, कुठे जाऊ.
गेला गणपतीपुळे.
गणपतीपुळ्याला एक माणूस आमचा पाण्यात गेला होता पायाला फिरायला, तिथे जाऊन बॉडी आणली परत.
तिथून गेले धावत.
लोकांच्या सुखदुःखात जातात
सगळीकडे झोपत सुद्धा माऊलीच.
आता जे काही विद्यमान आमदार आहे शरददादा सोनवणे यांनी जयश्री खंडागळे यांना तिकीट दिले, विचार करून दिला असा?
विचार करून दिला तर काय त्याचं काय आपल्याला सांगता येईल?
माऊली हा चांगला.
माऊली कामाचा माणूस आहे.
पुढील 4 वर्षात माऊली शेटकून विकास कामाचं काही होईल काय वाटतं?
होईल, सगळंच होईल.
आमदारांच्या माध्यमातून काही विकास काम होईल असं तुम्हाला वाटतं?
सगळी कामं होणार साहेब. कामात काही पडणारा माणूस आहे का?
आणि मतदारांचा कौल
40 वर्ष झाले तो हेच काम करतोय ना.
याच धनुष्यबाणावर आहे, त्याच्यामुळे धनुष्यबाणाचे तिन्ही बी उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजय होऊन येतील यात मात्र शंका नाही.
शंकाच नाही, एवढी खात्री आहे?
हा, नक्की.
बाबा एवढं खात्रीने बोलताय?
हो, नक्की, नक्की, नक्की. फार नक्की कामाचा माणूस आहे. पारगाव फार त्यांना मानते, कावळ पिंपरी परत गावात जरी उमेदवार असला तर तिथे माऊली खंडागळ्याला कमीत कमी 60% लोक मागतात.
40 वर्ष झाले तेच काम करतात माऊली.
शेतकऱ्याची जाण असलेला नेता म्हणजे माऊली खंडागळे.
कोणाचं इलेक्ट्रिकलचं काम असू, लाईटचा असू, मोटरचा असू, कशाचं असू.
लोकांच्या सुखदुःखात जातात.
सगळ्यांच्या सोबत.
दादा, तुमचं काय मत आहे?
त्यांना ऐकायचा प्रॉब्लेम आहे.